नमस्कार, मी श्रीकांत राजेंद्र हंडे व समस्त कार्यकर्ते, शिवतेज प्रतिष्ठान, महासाहेब जिजाऊनगर, उपळाई रोड, बार्शी आयोजित छावा चित्रपट. हा केवळ चित्रपट नाही, तो आपली मराठी मुळे शोधण्याचा एक प्रयत्न आहे. हा चित्रपट प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे, मुलांच्या मनामनात जागा केली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान, त्यांचा स्वाभिमान, त्यांचे कठोर वास्तव्य पिढ्यानुपिढ्या जिवंत राहाव्या ह्यासाठी हा एक छोटासा आयोजन केले आहे. स्थळ जगदाळे पिठाची गिरणी समोर, मासाहेब जिजाऊ नगर, उपळाई रोड, बार्शी. वार सोमवार, दिनांक 10/3/2025, वेळ सायंकाळी 7 वाजता. तरी सर्व समस्त बार्शीकरांनी, माता बंधू भगिनींनी सहकुटुंब सहपरिवार पाहण्यास यावे ही कळकळीची नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.